नमस्कार, मी Supriya तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे स्वयंभू-विजयी भव या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या भागामध्ये आपण ध्यानाविषयीच्या शंका कुशंका पाहिल्या. आता सगळ्यांच्या मनात असं आलं असेल की मग हे ध्यान आता मला करायचं आहे, तर मग याचं काही एक प्रॅक्टिकल मला बघता येईल का? तर आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण बघूयात की guidedmeditation कसं करावं. तर हे ध्यान जे आज आपण करतो आहोत त्याचं नाव आहे आनापानसती ध्यान. ही पाली भाषेतील नाव आहे, त्यामुळे ऐकताना जरा वेगळं वाटू शकतं. आना म्हणजे येणारा श्वास, अपाना म्हणजे जाणारा श्वास, सती म्हणजे त्यासोबत राहणं. तर आपलं पूर्ण लक्ष आपल्या येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावरती केंद्रित करणं याला म्हणायचं आनापानसती ध्यान. आणि जेव्हा आपलं लक्ष पूर्णपणे या श्वासावरती केंद्रित होतं त्यावेळेला असं आपल्या लक्षात येतं की आपल्या मनात चालणारे विचार हे कमी झालेले आहेत. अन्यथा डोळे मिटून तुम्ही बसलात आणि फक्त विचार करत बसला, विचारांमध्ये रममाण झाला तर ते ध्यान नव्हे. कारण ध्यानामध्ये चार स्टेजेस असतात. पहिली स्टेज म्हणजे आनापानसती ध्यान, की ज्यामध्ये आपण येणाऱ्या जाणाऱ्या धा श्वासावरती लक्ष देतो, त्या श्वासाला आपण ऑब्झर्व करतो. मग दुसरी स्थिती काय होते हे करताना, तर दुसरी स्थिती अशी होते की आपल्याला ब्रह्मांडीय ऊर्जा प्राप्त व्हायला सुरुवात होते. बघा, देवानी आपल्या शरीराला असं घडवलेलं आहे की या शरीरामध्ये आपलं केवळ हे भौतिक शरीर नाही आहे, तर आपले पंचकोश आहेत, आपल्याला सप्तचक्र दिलेली आहेत. तर आपल्या माथ्यावरती इथे सहस्त्रार चक्र आपलं आहे. हे सहस्त्रार चक्र म्हणजे एक प्रकारे आपलं गेट आहे की जिथून ऊर्जा आपण ग्रहण करतो या ब्रह्मांडातली. मग याला तुम्ही कॉस्मिक एनर्जी म्हणा, ब्रह्मांडीय ऊर्जा म्हणा, दिव्य शक्ती म्हणा, प्राणशक्ती म्हणा, चैतन्य शक्ती म्हणा, काहीही म्हणा, पण ही शक्ती जी आहे ती अशी हे एक कॉस्मिक एनर्जी आहे, दिव्य ब्रह्मांडीय ऊर्जा आहे. मग ही ऊर्जा काय फक्त ध्यानातच मिळते का? तर नाही. ही ऊर्जा मिळते जेव्हा आपण विचारशून्य स्थितीमध्ये जातो तेव्हा. यासाठी पहिली जेव्हा स्टेज आपली ध्यानाची असते की श्वासावरती आपण लक्ष ठेवतोय, त्यावेळेला विचार आपोआप कमी होतात आणि एक प्रकारे इथलं जे विचारांचं ट्रॅफिक असतं ते बाजूला हटतं आणि त्यामुळे दिव्य शक्ती आपल्या सहस्त्रारमधून आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते.
ही शक्ती जशी जशी आपल्या शरीरामध्ये प्रवाहित व्हायला लागते तसं तसं आपलं नाडीमंडळ शुद्ध व्हायला लागतं. आपल्या शरीरातील सर्व नाड्या जर शुद्ध झाल्या, त्याच्यामध्ये असलेले ब्लॉकेजेस जर का सगळे मेल्ट व्हायला लागले तर याच्यामुळे काय होतं, आपली सप्तचक्र जी आहेत ती ॲक्टिवेट व्हायला लागतात. आपले जे काही शारीरिक आजार आहेत ते बरे व्हायला लागतात. आणि या सगळ्याची जी काही स्टेज येते ती पुढची स्टेज येते ती म्हणजे कायोपासना. म्हणजे ध्यानाच्या या पुढच्या अवस्थेमध्ये आपल्याला अनुभव येतो की आपण ध्यान करायला लागलेलो आहोत, त्याच्यामध्ये नियमितपणा आणलेला आहे आणि काही दिवसांनी आपल्याला लक्षात येतं की आपल्याला उत्साह वाढलेला लक्षात येतोय. आपल्या काही ज्या काही शारीरिक व्याधी आहेत त्या बऱ्या व्हायला लागल्या आहेत. कित्येक जणांचे असे खरेखुरे अनुभव आहेत की त्यांच्या औषधांच्या गोळ्या, मेडिसिन्स बंद झालेल्या आहेत. हे केवळ ध्यानामुळे, आणि हा चमत्कार नाही आहे तर हे शास्त्र आहे. जी दिव्य ऊर्जा आपल्या शरीरातून प्रवाहित होते ती नाडीमंडळ शुद्ध करत जाते आणि नाडीमंडळ शुद्ध झाल्यामुळे काय होतं, आपले जे काही शरीरामधले आजार आहेत, व्याधी आहेत त्या बऱ्या व्हायला सुरुवात होते. अर्थात हे एका दिवसात घडतं का, तर नाही. यासाठी नियमित साधना आपल्याला गरजेची आहे आणि ध्यान करताना थॉटलेस स्टेजला जाऊन ध्यान करणं गरजेचं आहे. आणि मग पुढची जेव्हा स्टेज येते आपल्याला ध्यानामध्ये, ती स्टेज म्हणजे काय, तर आपली चौथी स्टेज म्हणजे आपल्याला दिव्य दृष्टी प्राप्त व्हायला लागते, म्हणजे आपलं आज्ञाचक्र जागृत व्हायला लागतं. त्यामुळे आपल्याला आपण अधिक सजग बनायला लागतो, आपली आकलन शक्ती वाढते, कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढते, डिसिजन पॉवर वाढते. तर थर्ड I म्हणजे किंवा आज्ञाचक्र, दिव्य दृष्टी म्हणजे काही असा चमत्कार नाही आहे. आपण बघा थर्ड I म्हटलं किंवा तिसरा नेत्र म्हटलं की आपल्याला अगदी शंकरांच्या माथ्यावरती जसा त्रिनेत्र दाखवलेला असतो तेच डोळ्यापुढे येतं आणि मग असं काहीतरी फॅन्टसी वगैरे वाटायला लागतं. पण तसं काहीच नाही आहे मित्रांनो. हे थर्ड I म्हणजे काय, तर ही थर्ड I म्हणजे आपली आपला इनर व्हॉइस आहे की जो सगळ्यांकडे आहे, फक्त गरज आहे त्याला ॲक्टिवेट करायची. एक उदाहरण नेहमी मी देते की तुमच्या मोबाईलमध्ये अनेक ॲप्स आहेत, अनेक फीचर्स आहेत, पण जोपर्यंत तुम्ही त्यांना ॲक्टिवेट करत नाही तोपर्यंत ती फीचर्स तुमच्यासाठी काम करायला लागत नाही. मग यासाठी सेटिंग्जमध्ये जाऊन तुम्हाला कॉन्फिगरेशन करावं लागतं. तीच गोष्ट आपण या ध्यानातून करतोय. ध्यानात जाऊन एक प्रकारे आपण आपले सेटिंग्ज, आपलं कॉन्फिगरेशन ॲक्सेस करतोय. आपण दिव्य ऊर्जा आपल्याला मिळतीये. म्हणजे जणू काही आपण ध्यान करताना असं समजा की तुम्ही चार्जिंग मोडवरती आहात, मोबाईलला चार्ज केला की त्याची बॅटरी फुल चार्ज होते आणि तो चांगलं काम करायला लागतो. तेच आपलं होतं. आपण जेव्हा ध्यान करायला लागतो तेव्हा एक प्रकारे या ब्रह्मांडीय ऊर्जेमुळे आपलं चार्जिंग होतं.
आपल्यातले जे काही फीचर्स आहेत, आपल्या ज्या काही शक्ती आहेत, आपले स्किल्स, आपले टॅलेंट्स, जे काही सुप्त गोष्टी आपल्यामध्ये आहेत की ज्या कदाचित आत्ता आपल्याला माहिती पण नाही आहेत किंवा माहिती असल्या तरी त्या आपण योग्य प्रकारे वापरत नाही आहेत त्या आपल्या त्या शक्ती किंवा आपले ते टॅलेंट्स, पण ते सगळे या ध्यानातून जी ऊर्जा मिळायला लागते त्याच्यातून ते जागृत व्हायला लागतात. म्हणजेच आपलं चार्जिंग होतं, आपलं कॉन्फिगरेशन होतं आणि आपल्या सगळ्या या टॅलेंट्सचं, स्किल्सचं ॲक्टिवेशन होतं. आणि मग बघा की मग थर्ड आयमुळे आपल्या व्यावहारिक गोष्टींमध्ये आपल्याला अनुभव यायला लागतो. आपल्याला गोष्टी पटापट समजायला लागतात, जे काम करू ते फोकसनी व्हायला लागतं. निर्णय घेताना द्विधा अवस्था होत नाही, हे करू का ते करू किंवा याला विचारू त्याला विचारू, नाही. तुम्ही पटापट तुमचे निर्णय अगदी योग्य पद्धतीने घेऊ शकता. ती क्षमता या ध्यानातून आपल्याला प्राप्त होते. आणि यासाठी माझं सगळ्यांना कळकळीचं सांगणं आहे मित्रांनो की ध्यान करणं ही काही कुठली अगदी धार्मिक आध्यात्मिक गोष्ट नाही आहे, हे कर्मकांड नाही आहे. तर ही ध्यान करणं म्हणजे एक प्रकारे आपण स्वतःला जागृत करण्याची गोष्ट आहे, आपल्यातल्या क्षमतांना शार्प करण्याची गोष्ट आहे. जसं कुठलंही हत्यार शार्प केल्याशिवाय ते काम करत नाही, तसं आपण आपल्याला स्वतःला नेहमी अपडे अपडेटेड ठेवलं पाहिजे, शार्प ठेवलं पाहिजे. यासाठीच हे ध्यान आपल्याला मदत करतं. आपण जेव्हा अंतर्मुख होतो, थॉटलेस होतो, त्यावेळेला खरं तर आपलं हे शरीर उच्च क्षमतेने कार्य करायला लागतं. आणि मग इथे हा प्रश्नच उरत नाही की ध्यान फक्त म्हाताऱ्या लोकांनी करायचं नाही ना. मग प्रत्येकाने, विद्यार्थ्यांनी, एम्प्लॉईजनी, गृहिणींनी, ज्या कुठल्या क्षेत्रात तुम्ही असाल, ज्या कुठल्या स्थितीत तुम्ही असाल, त्या सगळ्यामध्ये हे ध्यान करणं अतिशय गरजेचं आहे. ध्यानाला आपण जर आपलं रोजचं जीवनामध्ये स्थान दिलं, एक सवय, नियमित सवय बनवून घेतली, दैनंदिन कामांमध्ये या ध्यानाला जर आपण स्थान दिलं तर बघा चमत्कार, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सर्व क्षेत्रांमध्ये त्याचे पडसाद उमटलेले दिसतील. आणि यासाठी ध्यान करणं म्हणजे कर्मकांड नाही, धार्मिकता नाही, हे पहिलं लक्षात घ्या. खरं तर आध्यात्मिक असणं म्हणजे काय, तर आपली कामं कुशलतेने करणं, समाजामध्ये योग्य सुजाण नागरिक म्हणून राहणं, आपली कर्तव्य पूर्ण करणं, यशप्राप्ती करून घेणं, आपल्यातल्या टॅलेंट्सला, स्किल्सला वाढवणं आणि त्याद्वारे स्वतःचा आणि समाजाचा फायदा करून देणं म्हणजे खरं तर आध्यात्मिक होणं होय. आणि मग असं जर तुम्हाला आध्यात्मिक व्हायचं असेल तर ध्यान हे त्याच्यातलं एक साधन आहे, त्यातलं एक तंत्र आहे की जे जर आपण केलं तर या सगळ्या गोष्टी आपल्याला साध्य व्हायला लागतात. तुम्ही जर देवाला मानत नसाल तरी ध्यान करणं आणि देवधर्म, कर्मकांड या सगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. ध्यानधारणा ही आपण आपल्या शरीरासाठी, आपल्या मनासाठी, आपल्या आत्म्यासाठी करतो आहोत.
हे नेहमी आपण लक्षात ठेवायचं आहे. तर आता आपण या ध्यानाचं एक छोटंसं प्रॅक्टिकल बघू. एक पाच मिनिटाचं ध्यान आपण करूयात. तर यासाठी काय करायचं आहे, तर मांडी घालून बसा, सुखासनात बसा. सोफ्यावर खुर्चीवर बसला असाल तर पाय खाली सोडा, पायाची अडी घाला. हाताची बोटं एकमेकांमध्ये गुंफा आणि आपले हात आपल्या मांडीवरती ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोळे मिटायचे. ध्यान पूर्ण होईपर्यंत डोळे उघडायचे नाहीत. तेव्हा आता सर्वांनी आपण ध्यानात या बसूयात. डोळे बंद केलेले आहेत. आता आपण ध्यानाला सुरुवात केलेली आहे. डोळे मिटलेले आहेत. ध्यान करताना आपण आपल्या शरीराला आदेश देऊयात की मला या ध्यानासाठी पूर्णपणे सहकार्य कर. आता आपण आपलं पूर्ण लक्ष आपल्या श्वासावरती आणायचंय. आपला येणारा श्वास आणि जाणारा श्वास याला आपण फक्त ऑब्झर्व करायचंय, साक्षी भावनेने बघायचंय. प्राणायाम करायचा नाहीये, तर फक्त येणारा श्वास जाणारा श्वास याला अनुभव करत राहायचंय. मग श्वास आत येताना बाहेर जाताना आपल्या शरीरात काय होतंय, आपलं पोट वर खाली होतंय का, छाती वर खाली होतीये का, शरीरात कुठे कुठे स्पंदनं जाणवतायत का, हे फक्त ऑब्झर्व करायचं. Just flow with your breath, observe your breath. आता मनामध्ये अनेक विचार यायला सुरुवात झालेली आहे. आता जेव्हा मनामध्ये हे विचार येत आहेत त्यावेळेला विचारांच्या मागे धावायचं नाही. आपलं पूर्ण लक्ष श्वासावरती आणायचं. विचार आला येऊ देत, त्याच्या मागे धावायचं नाही. विचार आला की आपलं पूर्ण लक्ष लगेच आपल्या श्वासावरती आणायचंय. येणारा श्वास आणि जाणारा श्वास याला फक्त आपण ऑब्झर्व करत राहायचंय. आपण आता शांत होत चाललेलो आहोत, रिलॅक्स होत चाललेलो आहोत. विचार येता क्षणी सगळं लक्ष श्वासावरती आणायचंय. श्वास कसा आत येतोय, कसा बाहेर जातोय याचं निरीक्षण करायचं.
बाहेर कुठलेही आवाज असतील, गडबड गोंधळ असेल त्याकडे लक्ष द्यायचं नाही. सर्व लक्ष आपल्या येणाऱ्या श्वासावरती, जाणाऱ्या श्वासावरतीच ठेवायचंय. डोळे मिटलेले आहेत. ध्यान संपेपर्यंत कृपया डोळे उघडू नका. ध्यान करताना आपल्याला काहीही करायचं नाहीये. काहीही न करणं म्हणजेच ध्यान. विचारांच्या मागे कृपया धावू नका. विचार येता क्षणी लक्ष पुन्हा श्वासावरती आणा. नियमित सरावामुळे हे आपल्याला जमायला लागतं. सुरुवातीला हे अवघड वाटलं तरीही लक्ष पूर्णपणे श्वासावरतीच केंद्रित करा. आता आपण या ध्यानातून बाहेर यायची सुरुवात करणार आहोत. यासाठी सुरुवातीला सजग व्हा, आजूबाजूचे आवाज ऐका, हाताची पायाची बोटं हलवा आणि आता आपले दोन्ही हात आपल्या डोळ्यांवरती पाच सेकंदांसाठी आपल्याला ठेवायचे आहेत. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. आणि आता अगदी हळुवारपणे डोळ्यांवरून हात बाजूला करून आपल्याला डोळे उघडायचे आहेत आणि ध्यानातून पूर्णपणे बाहेर यायचं आहे. ध्यानातून बाहेर आल्यानंतर सर्वप्रथम आपण या ब्रह्मांडाचे आभार मानूयात. आपल्याला ज्ञात अज्ञात अशा सर्व आपल्या ॲस्ट्रल मास्टर्सचे, आपल्या गुरूंचे, शिक्षकांचे, आपल्या पूर्वजांचे, मातापित्यांचे, सर्वांचे सर्वांचे आभार मानूयात. धन्यवाद. Gratitude. Thank you so much. तर बघा मित्रांनो, हे इतकं सोपं ध्यान आहे. या पद्धतीचं ध्यान आपण जर रोज केलं तर ध्या ध्यानाचे अनेक मिरॅक्युलस फायदे आपल्याला मिळायला सुरुवात होते. आपल्या जीवनामध्ये अनेक चमत्कार घडायला सुरुवात होते. तर अशा या ध्यानाविषयी तुम्हाला अजून काही शंका असतील, माहिती हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की संपर्क साधा.
आणि हे ध्यान जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये त्याच्या काही पद्धती पाहिलेल्या होत्या, किती वेळ करावं, कसं करावं, काय करावं, कधी करावं, या सगळ्याची उत्तरं तुम्हाला या सगळ्या व्हिडिओजमधून मिळतील. तर असं हे ध्यान तुमच्या आयुष्यात येवो आणि तुम्हाला त्या ध्यानाचे सर्व फायदे मिळोत. विजयी भव. धन्यवाद. Thank you so much. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नव्या विषयासह, नवीन पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकतेच्या नवीन गोष्टींसह. Thank you so much.